सर्वसाधारण खुल्या आरक्षणामुळे राशिवडे बुद्रुक जिल्हा परिषद मतदारसंघात मोठी चुरस निर्माण झाली आहे. शिवसेना शिंदे गटाकडून लढणारे अशोक पाटील यांना त्यांच्या विरोधी राष्ट्रवादी काँग्रेसचे राधानगरी तालुक्यातील ज्येष्ठ नेते पी. डी. धुंद्रे यांच्या गटातील कार्यकर्त्यांनी बिनशर्त आणि जाहीर पाठिंबा दिला आहे. यामुळे सरपंच गट आता अधिकच स्ट्रॉंग झाल्यास दिसून येते आणि निष्ठावंत कार्यकर्ते सोडून गेल्यामुळं सागर धुंद्रे बॅकफूटवर गेलेत. पी. डी. धुंद्रे यांच्या गटातील जवळपास 60हून अधिक कार्यकर्ते सागर धुंद्रे यांच्यापासून फारकत घेत सरपंच गटात दाखल झालेत. नामदार प्रकाश आंबेडकर यांच्या उपस्थितीत या सर्व कार्यकर्त्यांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला. यामध्ये भागेश शिंदे, अक्षय गोंगाने, योगेश चौगले, प्रवीण चौगले, शिवाजी लाड, नारायण लाड, रणजित गुडाळे, सतीश चौगले, सुहास चौगले, लखन चौगले, गुरु शिंदे, सचिन गोंगाने, प्रदीप चौगले, जयसिंग कुरणे, विठ्ठल जाधव, संपतराव चौगले, सचिन पवार, पांडुरंग देवळकर, शंकर चौगले, हर्षद जोंग आणि पार्थ जोंग यांनी प्रातिनिधिक स्वरूपात पक्षप्रवेश केला. त्यांच्या या पक्षप्रवेशामुळे राशिवडे बुद्रुक जिल्हा परिषदेमध्ये अशोक पाटील यांना 10 हत्तीचं बळ मिळाल्याचं नामदार प्रकाश आंबेडकर यांनी सांगितलं आहे. तर होऊ घातलेल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये आपल्या उमेदवारांसाठी परिश्रम घेण्याच्या सूचना देखील त्यांनी केल्या. आज ज्यांनी पक्षप्रवेश केला त्यातील भाग्येश शिंदे यांनी बोलताना नामदार आंबेडकर यांच्या नेतृत्वाखालील राशिवडेमधील सरपंच ग्रुपचे सर्वसमावेशक आणि कौतुकास्पद काम पाहून आम्ही हा निर्णय घेतल्याचं त्यांनी सांगितलं. फक्त आम्हीच नाही तर सागर धुंद्रे यांच्या गटातील अनेक कार्यकर्ते येणाऱ्या काळात सरपंच गटात सामील होणार असल्याचं देखील त्यांनी नमूद केले. या पक्षप्रवेशावेळी ग्रामपंचायत सदस्य आनंदराव चौगले, निवास डकरे, गणपती चौगले, प्रकाश धुंद्रे यांच्यासह सरपंच ग्रुपचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अशाच नवीन अपडेट्स आणि आपल्या भागातील बातम्यांसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.